आजचा व्हिडिओ ना थोडासा वेगळा होणार आहे. <laughs> म्हणजे माझ्या डोक्यात आता एक खूळ भरलंय आणि ते खूळ काय आहे ना ते तुम्हाला मी सांगतेच. हाय एव्हरीवन, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. काल संक्रांतीचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला म्हणजे दोन दिवसापूर्वी, त्याला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. आणि म्हणजे आता असंच होतंय की जे काही न्यू फॅमिली मेंबर आहेत जे मला जॉईन झालेत, सो त्यांच्यामुळे म्हणा किंवा मग ज्या अगोदरच्या आहेत त्यांच्यामुळे म्हणा, त्या व्हिडिओला ना बऱ्यापैकी छान प्रतिसाद मिळतोय. सो त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आजचा व्हिडिओ ना थोडासा वेगळा होणार आहे. <laughs> म्हणजे माझ्या डोक्यात आता एक खूळ भरलंय आणि ते खूळ काय आहे ना ते तुम्हाला मी सांगतेच. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर तर व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि छोटीशी छानशी कमेंट करत जा, म्हणजे मला पण ना व्हिडिओ बनवायला अजून छान उत्साह येतो आणि मला वाटतं की हां माझे व्हिडिओज बघतात लोक असं होतं. सो त्यामुळे कमेंट आणि लाईक तेवढं करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या डोक्यात खूळ असं भरलंय, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं संक्रांतीच्या दिवशी की माझं जे ब्लाऊज आहे, जी मी साडी घेतली होती संक्रांतीला घालण्यासाठी, तर त्या साडीचं जे ब्लाऊज आहे ते पूर्णपणे बिघडलंय. म्हणजे त्याचा एवढा जास्त पचका झालाय ना की मी त्या टेलरकडं ते ब्लाऊज काल घेऊन गेले, त्यांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झालाय, मला तुम्ही काहीही करून ते व्यवस्थित करून द्या. तर मला बोलल्या त्या की हां मी ठीक आहे करून देते व्यवस्थित. मग त्यांनी ते म्हणजे केलं थोडंसं व्यवस्थित, मला पुन्हा बोलवलं, मला बोललंय की ट्राय करून दाखव मला कसं म्हणजे कसं व्यवस्थित बसतंय की नाही. मी पुन्हा ट्राय केलं पण पुन्हा तोच प्रॉब्लेम होतोय. म्हणजे जो आपला प्रिन्स कट असतो ना, आता ते माझ्याकडे नाही आहे ब्लाऊज, मी टेलरकडे दिल्यामुळे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. प्रिन्स कट कसं एकदम असं चोपून बसतं, जी कटोरीचा भाग असतो तो. आणि ह्याचं कसं होतंय, मी प्रिन्स कटचेच ब्लाऊज यूज करते, मला ते कटोरीचे आवडत नाही, पण त्या ब्लाऊजला अजिबात वाटत नाही प्रिन्स कटचं ब्लाऊज, पूर्ण कटोरीसारखंच ब्लाऊज झालंय आणि ते मला म्हणजे एकदम विचित्र दिसतं, ते मला काही आवडत नाही. आणि मागचा जो गळा आहे तो पूर्ण असं उचकटतोय, कितीही टाईट त्याचे जे नॉट आहेत ना ते कितीही टाईट बांधले तरी पाठीमागच्या खाल म्हणजे पाठीमागच्या साईडनं जे खालची बाजू असते तिथनं असं बाहेरच्या साईडला ओढल्या जातंय ते, तर पूर्ण पचका झालाय. आणि आधीच माझ्या डोक्यात होतं की मला क्लास करायचा आहे ब्लाऊजचा किंवा मग ड्रेसचा. मला शिवलेले जे ड्रेस असतात ते पण घालायला खूप खूप म्हणजे खूप जास्त आवडतात. मी कॉलेजला होते तेव्हा मी तशीच करायची, ड्रेस मटेरियल घ्यायचे आणि स्टिच करून वेअर करायचे, ते मला खूप आवडायचं आणि अजूनही ते आवडतं. बट आता काय झालंय, शिलाई खूप जास्त घेतात जे स्टिच करणार आहेत ते, एक जवळजवळ हजारच्या रेंजमध्ये जो पूर्ण पॅन्ट आणि टॉप जो आहे तो शिवण्यामध्ये जातो.
त्यामुळे मी तर काही ते शिक म्हणजे टाकले नाही आहे. जसं माझ्याकडे आहेत दोन तीन मटेरियल जे मी घेऊन ठेवलेले जालनावरनं, पण ते तसेच घरात पडलेले, मी काही ते स्टिच करायला टाकले नाही आहे. आणि ब्लाऊजचा क्लास करायचं तर असं झालं, म्हणजे अगोदरच्या ठिकाणी मी जिथं राहत होते त्या काकू छान शिवतात ब्लाऊज, एकदम मस्त शिवतात त्या. तर त्यांच्याकडे क्लास मला करायचा होता, त्या पण मला बोलल्या की मी शिकवते तुला, तू ये म्हणून. पण विजय नाही म्हटला मला आणि मी काही तर क्लास केला नाही. म्हणजे फक्त विजयमुळे मी हा क्लास केलेला नाही खरं तर. मी आता त्याला म्हणते की तू तेव्हा मला शिकू दिलं असतं तर आता हा असला प्रॉब्लेम नसता झाला आणि पैसेसुद्धा वेस्ट नसते गेले. कारण असं होतंय म्हणजे मी एवढे पैसे देऊन सुद्धा त्या बाईने मला जसं पाहिजे तसं ब्लाऊज नाही दिलं करून. सो माझ्या ते डोक्यातनं असं भरलंय की आता मला ब्लाऊज शिकायचंय म्हणजे शिकायचंच आहे. भले मी म्हणजे असे बाहेरचे कुणाचे ब्लाऊज वगैरे घेणार नाहीये जरी मला आलं तरी, पण मी फक्त घरचे जे ब्लाऊज आहेत झालं जसं माझे, माझ्या मम्मीचे, मावशीचे, सासूचे, ताईचे, असे एक अर्धे एक अर्धे ब्लाऊज शिवण्यासाठी मी शिकायचा विचार करते. आणि आता मी शिकणार आहे. मी पूर्णपणे असं मनात ठरवलंय की मला ब्लाऊज शिकायचंच आहे. ब्लाऊज झाल्यानंतर ना मग मी ड्रेससुद्धा शिकणार, कारण आता मशीन पण आहे ऑलरेडी, त्यामुळे असं काही नाही आहे की मला मशीन घ्यायला लागेल वगैरे, असं काहीही नाही आहे. मशीन आहे त्यामुळे मी आता शिकणार. आणि मी कसं शिकते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. एक नाव आठवत नाही आहे मला चॅनलचं, बट मला आठवलं ना मी नक्कीच तुम्हाला सांगेल किंवा मोबाईलमध्ये चेक करून तुम्हाला सांगेल. तर त्या ताई आहेत ज्या फ्रीमध्ये क्लासेस घेतात यूट्यूबला, शिवण क्लासेस जे आहेत ते ब्लाऊजचे. सो त्यांचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या सासूबाईंनी बघितला आणि त्यांनी मला सांगितलं की हे बघ म्हणे, हे फ्री क्लासेस आहेत, तू शिक म्हणे. म्हणजे त्यांना माहिती होतं मला शिकायचं आहे, मी शिवून बघणार आहे वगैरे असं. तर त्यांनी मला तो फॉरवर्ड केला आणि मग मी तो बघितला. तर म्हटलं चला मग जे आहे ते मी आता ते बघून शिकते. तर मी एक दोन दिवसापासून जरा जरा करतीये <laughs> म्हणजे कटिंग वगैरे आहे ती, कटिंग नाही बट माप घेणं वगैरे त्या गोष्टी करतीये तेच व्हिडिओ बघून. तर ते खूप छान म्हणजे सांगतात ते आणि एकदम कळेल अशा भाषेमध्ये कळ सांगतात ते, त्यामुळे ते मला खूप इझी जात आहे. आणि मला आता असं वाटतंय की क्लास लावून शिकण्यापेक्षा मी यूट्यूबवरती ह्या गोष्टी शिकू शकते. एकदा थोडंसं लक्षात आलं ना की मग ते शिकून जाईल. तर चला आता थोडंसं मी करून बघते. आणि आईसुद्धा आलेल्याच आहे, म्हणजे तिकडनं ननबाईकडनं इकडे, कारण त्यांना माहिती होतं मी ही करतीये. सो मी त्यांना म्हटले होते काल की तुम्ही या उद्या आपण थोडंसं बसून दोघीजणी करूत, कारण त्यांना येतं या सगळ्या गोष्टी. म्हणजे त्यांनी अगोदर क्लास केला होता, म्हणजे त्यांच्या लग्नाच्या अगोदर, सो त्यांना थोडंसं लक्षात आहे. म्हटलं मग तुम्ही येऊन जा, तुम्ही आलात तर मग आपण दोघी मिळून करूत. मग त्या म्हटल्या ठीक आहे मी येते. सो त्या आल्या, आम्ही दुपारी थोडासा आराम वगैरे केला. आता चार वाजलेत, चहा वगैरे झाला. म्हटलं चला आपण दोघीजणी करू, म्हणजे जे माप वगैरे आहे ते करूत. सो त्यांना थोडंसं माहिती आहे तर मग मला पण थोडीफार हेल्प होईल त्या हिशोबाने. तेच म्हटलं तर कितीच पाहिजे,
हे कितीच घेतलंय? पाचचं.
त्यात सगळं आहे ना.
हं?
काय पाचचं घेतलं
हे मोंडा खाली हे पाचच घेतलं एवढं.
आता?
पाचचं नाही लागत त्याला, साडेपाचचं लागतं.
कोण कोण सहाचं जास्त जर जाड बाई असली तर सहाचं लागतं. इथं असं हे कापायला इकडं हे कापायला हे सहाचं लागतं.
इकडे बघा ते माप. मी काय म्हणले तुम्हाला काल की हे जे मी माप टाकलेत ना, हे पेपर समजा मी असा ठेवला होता.
आप आपल्याला साडेपाचचं लागतं. हम्म.
आता हे माप टाकलेत तर मी त्याच्यावर लिहिलं नाही ना कशाचं कोणतं माप आहे, त्याच्यामुळे ते मला एवढं लक्षात एका कोपऱ्यात वाढता येते समजा.
हम्म.
कटोरीत मग तुमच्या ब्लाऊजचं इथं आहे का कधी तुमचं ब्लाऊज, त्याच्या मापा त्याच्या मापाने करून बघते मग.
लय मोठे एखाद्या लय मोठे इथाचे सगळे.
मग मी एक काम करते, हे ब्लाऊज आता काय करते, हे असंच सोडते, पुन्हा दुसऱ्यांदा आखते आणि मग तुमच्या ब्लाऊजच्या मापावर आखते.
हम्म. हम्म. हे पुढचा गळा, मागचा गळा मला एवढा नाही लागत ना मागचा गळा.
नाही तुमच्या त्या ब्लाऊजच्या हिशोबाने घेते ना. आता इकडे बघा ना, तिने काय सांगितलं,
मी तिला पण सांगितलं होतं मागचा थोडा असा काय कर, असा खाली घे, खाली घे, फक्त पसरट घेऊ नको असं सांगितलं होतं तिला पण. तिने काय केलं, अं, लहान घेतलं नुसतं पसरटच घेतलं. तिला म्हणलं तर खाली येऊ दे खोल असा खाली, फक्त पसरट नको करू, असा असा घेऊ असा घे. तिने सगळे ब्लाऊज तसेच केले, पण आता काय जाऊ दे म्हणलं, वापरते तसेच, आता काय करणार.
आईच्या ब्लाऊजचे पण पचके होते
<laughs>
म्हणून मग मी हे डिसिजन घेतला. आता बघा बघू केव्हा शिकते तर. हे बघा तिने स्टार्टिंगला काय सांगितलं,
मला दिसतं ते शोल्डर गळतंय माझं खाली
हा गळ्याचं हे उंची कधी पण पाठीमागणं घ्यायची म्हटली ती.
तेरा
हा तर मग ते आता समजा ती पाठीमागणं घेतली आणि
कसं येतं
पलीकडून पलीकडून
नाही, थांब ना बघू दे मला. त्याच्यात गळा येतो ना थोडासा, ते समजतं ना कटोरीचं.
आणि जी हुक हुक लावतो आपण ते कटोरीच्याच याला राहतं का, कटोरीच्याच पीस?
येतं याला क्रॉसपट.
नाही नाही, त्याला वेगळं काटा कापावं लागतं की कटोरीच्याच कपड्याला लावावं लागते हुक?
हां हे बघ, ही क्रॉसपट्टी जोडली ना, नंतर काजी बटन पट्टी जोडायची. काजी बटन पट हां ती वेगळी.
ती वेगळी राहते का? हा मग तेच तेच मी विचारते मी.
हे बघ, हे क्रॉसपट्टी ते चार लागते, अशा दोनच झाले ते.
एकावर एक दोन लावावं लागते का जाड डबल?
हां हां हे आतून जाते ना शिलाई, असं असं इकडून एक आणि अशी इकडून एक घ्यावं लागतं त्याला ब्लाऊजला शिवताना.
हा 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 हा
पाठीवर एक पट्टी राहते, अशी पट्टी कापावं लागते याची कपड्याची पिसाची, पाठीमागून जोडायला पाठीवर.
डिझाईनचं त्याच्यापेक्षा जड जात असेल.
हो डिझाईनचं मग आता एकदा यायला लागलं येतात आता आता जाईल नाही का. आधी नव्हती येत प्रिन्स कटचे, पहिलं दो पहिल्यांदा शिवले तर दोन आले तिला, तर शिवले तिने, बस मस्त बसले.
माझे टोटल ब्लाऊज जे आहेत ना ते प्रिन्स कटमध्ये आहेत, त्यामुळे त्यावरती माप घ्यायला थोडंसं हार्ड जात आहे मला, कारण ते जे व्हिडिओमध्ये आहे ते कटोरीच्या ब्लाऊजवरती शिकवतात ते स्टार्टिंगला. त्यामुळे मी आता आईचं ब्लाऊज घेतलंय जे की हे असं आहे. आता यांच्या ब्लाऊजवरती मी माप घेऊन जे आहे ते कटिंग करते. आई गेल्यात आत्ता <laughs> म्हणजे विजय त्यांना सोडायला गेलाय, संध्याकाळ झाली होती आणि राहायला जमत नाही त्यांना लेकरांच्या स्कूलमुळे, त्यामुळे ते गेल्यात. म्हटलं चला आता बाकीचं जे आहे ते मी करते. मला थोडासा प्रॉब्लेम आला ना काही तर माझ्या ननंदबाई आहेत छोट्या, ज्या की गावाकडे असतात, सो त्यांना येतं, म्हणजे त्यांनी क्लास वगैरे केलेला आणि त्या स्टिच करतात ब्लाऊज. सो मला काही प्रॉब्लेम आला तर मी त्यांना पण विचारू शकते. त्यामुळे मग आता मी हे करायला घेतीये, बघूत आता मोबाईलमध्ये बघून बघून मला एक एक गोष्टी करायला लागणार. आणि मी कॉलेजला होते त्यावेळी मी क्लास के म्हणजे लावला होता ब्लाऊजचाच. तर एक महिना मी गेले त्या क्लासला, पण नंतर ना असं झालं की ती जी बाई होती जिच्याकडे मी लावला होता तिने पूर्ण एक महिना मला फक्त पेपर कटिंग शिकवली आहे. म्हणजे मला पूर्ण एक महिना वेस्ट गेला आणि माझ्या त्या डोक्याच्या बाहेर एवढं जाऊ लागलं ना, खूप किचकट वाटत होता मला या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी तो क्लासमध्ये सोडून दिला, म्हटलं नाही करायचं मला, कारण फक्त एक महिन्यामध्ये तिने मला म्हणजे ते पेपर कटिंगच शिकवली जी की मला पाच मिनिटात जमली, म्हणजे तो व्हिडिओ बघून. मग मी तो क्लास सोडून दिला, नाही तर मी तेव्हाच शिकले असते जे काय आहे ते. तर मी इथे सर्व काही लिहून घेतलेलं आणि मला जर कदाचित म्हणजे मला वाटतंय तसं की मी हा मी शिकेल यूट्यूबला बघून, मी जर शिकले ना तर मी नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल तुम्हाला की मी कशी शिकली आहे किंवा तुम्ही पण असं शिकू शकता वगैरे, ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आता मी जे माप आहे ते टाकून घेतलेत ब्लाऊजचे आणि कटिंग जी आहे ती थोड्या वेळानं करेल, कारण आता मला झाडून वगैरे घ्यायचं आहे आणि दिवा वगैरे पण लावायचा टाइम झालाय. त्या मला म्हणजे एक दोन वेळा करून असं लक्षात नाही बसणार, मला खूपदा ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतील तेव्हा त्या माझ्या डोक्यात बसतील. आणि ब्लाऊज शिवणं किंवा मग त्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप किचकट आहे, कारण मी यातून गेलेली अगोदर, पण ते बऱ्याच वर्षापूर्वी, त्यामुळे आता ते थोडंसं हां असं वाटतंय की हां मी हे केलं होतं त्यावेळी, तर त्यामुळे आता एवढं काही वाटत नाही. बट मी शिकणार आणि मला तरी असं वाटतं की ते सगळ्यांना यायला पाहिजे. प्रत्येक घरामध्ये ना एक मशीन असायलाच हवी आणि प्रत्येकीला जे ब्लाऊज आहे ते शिवायला म्हणजे स्टिच करता यायलाच पाहिजे. कमीत कमी स्वतःपुरतं तरी शिकायला पाहिजे, कारण असं बाहेर आपण पैसे खूप जास्त वेस्ट करतो, कारण आपण नेहमी साड्या घेत राहतो आणि त्या साड्यांचे ब्लाऊज शिवून बाहेर करायचं म्हटलं ना अफाट पैसा जातो. कारण जवळजवळ आता शिलाई पण वाढली आहे, म्हणजे ज्या घरगुती बायका असतात ज्या शिवतात त्या जवळजवळ तीनशे तर घेतातच, तीनशे साडेतीनशे, कुणी कुणी अडीचशे घेत असेल, पण बाहेर आपण चांगल्या टेलरकडे वगैरे टाकलं चारशे साडेचारशे पाचशे अशी शिलाई आहे. तर आपण एवढी शिलाई तर नाही म्हणजे प्रत्येक वेळी देऊ शकत. आणि परत ती साडी आपण जर घेतली असेल आठशेची, त्यात आपण चारशे रुपये शिलाई देतोय तर ती पार बाराशे पर्यंतची साडी होईल. <laughs> त्यामुळे मग मला तरी असं वाटतं आपण घरातली घरात शिकायला पाहिजे. आणि आता कसं युट्यूबला सगळ्या गोष्टी मिळून जातात, असं नाही आपल्याला बाहेर पडायला लागेल, क्लासेस करायला लागेल, पैसे त्यामध्ये घालायला लागेल, पण तुम्ही घरात बसल्या युट्यूबवरती शिकून वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या करू शकतात. आता मला म्हणजे अगोदरपासून स्टिचिंगचं काम येतं थोडंसं, जसं मी ड्रेस फिटिंग करू शकते, जे टॉप वगैरे आहे ते फिटिंग करू शकते, शिलाई मारू शकते. आणि मला असं आठवतं मी I think अकरावीला का काहीतरी होते त्यावेळेला मी आणि माझ्या ताईने ना असेच टॉप उसवले होते, जे आपले लेगिन्सवरचे टॉप असतात ना ते उसवले होते आणि ते शिव पुन्हा शिवले होते. सो ते आठवतं मला. सो म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी जमतात मला ज्या स्टिचिंगच्या आहेत त्या, फक्त हे ब्लाऊज ड्रेस वगैरे हे जमत नाही. तर ते शिलाई म्हणजे मशीन कशी चालवायची या गोष्टी कशा, त्या त्याचा मला प्रॉब्लेम नाही आहे. मशीनमधलं सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, फक्त प्रॉब्लेम हा आहे कटिंग आणि स्टिचिंग. <laughs> बाकी मी करू शकते, त्यामुळे मग त्याचा एवढा विश बाकी सगळ्या गोष्टी मी करू शकते, त्यामुळे एवढा काही इश्यू नाही आहे त्याचा मला. सो मी आता ठरवलं आहे की मी शिकणार म्हणजे शिकणारच. सो तुम्ही पण शिका. आणि मी मी असं म्हणजे डोक्यात ठेव ठेवलं आहे दीड ते दोन महिन्यामध्ये मला परफेक्ट व्हायचंच आहे या गोष्टीमध्ये. तर चला बघूयात काय होतंय. हळूहळू प्रत्येक व्हिडिओमध्ये ना मी छोटी छोट्याशा गोष्टी ज्या आहेत तुमच्यासोबत शेअर करेलच. सो त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्याशी कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी आज काय शिकले, उद्या काय शिकली शिकणार आहे, किंवा मी खरंच यूट्यूबला बघून शिकू शकते का, तुम्ही पण शिकू शकता का यूट्यूबला बघून, किंवा मग हे फक्त टाइमपास आहे की आपण यूट्यूबला बघून शिकू शकतो असं काही होत नाही वगैरे. ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला नक्कीच मिळेल. सो चला हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye.